आता आमचं चाललं आहे भाऊबीज सेलिब्रेट करायचं चाललेलं आहे.
बीच मिस्टर बीच.
बोल.
तर आता नाम ओढायचं चाललंय.
भाऊबीजेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक.
हार्दिक भाऊबीजेच्या आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर ह्याचं ना मोठ्याच नाव काय, छोट्याच नाव काय?
हर्षवर्धन आणि ह्याचं नाव आहे शिवांश. चला.
ठीक आहे, हर व्हिडिओ मध्ये मी मस्ती करत असतो.
डोकं टेकवायचं असतं.
तर असू दे.
एक मिनिट.
साक्षी.
पडपाय.
दे की भाव असून तुझ्या.
ए, हिने तुझ्या का पाया पडल्या? तू ह्याच्या पाया पडायला पाहिजे ना.
बारकी माझ्यापेक्षा. अय्यो अय्यो, पाय पडतो.
बाबूला दोघीची मिळून सानिका आणि तू.
लाव सांग.
बाबूला दे, बाबूला.
लाव की तुम्ही.
नाही, तुझे
नाही, ते फोटो काढ की.
ते दुसरं मिळणार.
साक्षी, सानिका तू काढ.
पाया पडा.
अजून
आरती गेली, आरती लावली दे थोड्या वेळ तरी.
चांगले मार्क पडू दे दहावी बारावीला.
पडणार नाही की विषय.
साक्षी, ते तू नीट लाव, तुझ्या मागे सगळे लावणार आहे.
ताट हातात घ्यायचं साक्षी. तर हे नाही ठेवलं अंगठी वगैरे काय?
काय हाय का आणि ते?
वर घे काकी फोटो.
कशाला घालायचे?
ठेवा इथं.
आला मोठा शान.
हसणारच केवढा मोठा विचार.
फोटो.
मागं सरकी दिदे, भैया दिसणार आहे.
नंतर व्हिडिओ मधूनच काढायचे फोटो. कॅमेऱ्यातनं नाही येत.
आता होय.
ओवाळलं का?
तुझा आता.
आरती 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 जाते वाऱ्यानं. गेली लाव.
वाऱ्याने जाते ना.
इथं कुठं टाकतोय? कुणाचा पाय बी गेला तर ड्रेस बिस गेला तर.
टॉर्च ऑन कर की.
हसा की बाई जरा पोरांनो.
ए हसा की.
एकत्रच लावायचं दोघांना पण आधी.
सानिका, स्नेहल तू काढ की फोटो.
हॅलो. हा. अ, कुठं खाली आहे, खाली गावात आहे गावात.
दिदे लॉक कर की.
One three two zero zero seven.
Sir आहे मधली लाईन, सर आहे मधली लाईन सर आहे.
Two zero zero
आलो आलो. अहो, कुठलं उशीर फोन अर्धा लावला बापूराव मग.
वाल्या दिदी
तर बापूराव म्हणले अर्धाच लागेल. या इकडे, या इकडे, मागे फिरून.
टोपी बिपी काय नाही घातली बाई त्यांना.
हा आहे की. हा तांदूळ निघाला. जरा हसा की दोघांनी.
हा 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 हसा.
<laughs>
शिवाय शिवाय.
ए, सा हे सानिका कुठे गेले फोटो काढाय?
असेल की बाहेर.
अरे एकत्रच दोघांना लावायचं, सगळे एकत्र करायचं, कशाला एक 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 एक. मी तर एकत्रच करणार बाबा.
शिवाय शिवाय.
किती एक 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 करत बसायचं.
सर्व यूट्यूब फॅमिलीला भाऊबीजेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
दोन्ही हाताने हे असं करणार.
हो करत.
काय भाऊ पाया बिया पडत नाही ते काय नाही ते नुसतं पाया पडून घ्यायचं.
पडतील की नंतर.
हं? पाया पड.
नंतर नंतर चौघीसनी उभा करायचं, नंतर पाया पडायचं आरतीला लागत.
हम्म.
हं.
मधुरा आमच्या
वाट जाणार आहे.
मधुरा बोल, मधुरा बोल, मधुरा
आता दोन्ही हात यूज कर.
चांगले मार्क पडू दे.
आता नो आता आमचं चाललं आहे भाऊबीज सेलिब्रेट करायचं चाललेलं आहे.
बीच मिस्टर बीच.
बोल.
तर आता नाम ओढायचं चाललंय.
भाऊबीजेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक.
हार्दिक भाऊबीजेच्या आमच्या सगळ्यांकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर ह्याचं ना मोठ्याच नाव काय, छोट्याच नाव काय?
हर्षवर्धन आणि ह्याचं नाव आहे शिवांश. चला
ठीक आहे, हर व्हिडिओ मध्ये मी मस्ती करत असतो.
तो तो
डोकं टेकवायचं असतं.
तर असू दे.
एक मिनिट.
इथे तुझे पण.
साक्षी
पडपाय
दे की भाव असून तुझ्या.
हा.
ए, हिने तुझ्या का पाया पडल्या? तू ह्याच्या पाया पडायला पाहिजे ना.
पलीकडे चष्मा बारकी माझ्या.
अय्यो
पाय पडतो.
बाबूला दोघीची मिळून सानिका आणि तू.
ये.
बाबूला दे बाबूला.
नाही तुझे नाही ते फोटो काढ की.
ते दुसरं तुम्ही म्हणणार.
साक्षी सानिका तू काढ.
पाया पडा.
अजून
आरती गेली, आरती लावली ते थोड्या वेळ तरी.
चांगले मार्क पडू दे दहावी बारावीला.
पडणार नाही की.
आज भाऊबीज आहे.
समू कपडे घालून येतेस का पटकन? जा पळ, जा नवीन कपडे घाल म्हणा.
आयला लागना.
आणि
ओलं कर की.
बसा की तिथं चौघीनी बी एकत्रच हे करा.
हे जाऊ
थांब थांब.
चांगले ते ना पाठीमागे.
वा
अरे
इकी साक्षी दिदे.
वाटलाय ढोला लागा तुम्ही.
आ कर की.
इकडे बघ
त्याचा चार हात म्हणलं आलं.
कर कर. आपल्याकडे कुठं करताय, ह्याच्याकडे करा.
आई ग. Happy Bhaubeej, happy Diwali.
Happy Diwali, happy Diwali.
झालं?
झालं.
ठेवा समय स्पेशल ट्रीटमेंट.
पाया पडा सम्या. सम्या सॅम पाय पड.
समुद्र म्हणा.
आयुष्यमान भव. अजून काय बोलतात?
यशवंत हो,
यशवंत हो,
चांगलं.
कीर्तिवंत हो, बुद्धिमंत हो.
चला आरती बाजू.
आरती वाजल की थांब इथं.
बाबा.
हा चला, कुणाच राहील ते भाऊबीज?
सोन्या भैया राहिलाय, थांब.
मधुरीचं जेव्हा लाख होतील तेव्हा परत आम्ही फेस रिव्हील करतो आमचा.
होय का?
हा.
मग आता काय होणार नाही का?
जेव्हा लाख होतील तेव्हा.
होणार की.
आता नाही काय, भावाला सगळं समजून घ्यायचा वाईस.
पैसे नाही म्हणत त्यो. पैसे कुठं चाललंय इथं?
पैसा कमवत नाही आम्ही.
अजून छोटे मी आहे ना रे.
तेच की.
छोटा आहे अजून, भावाला समजून.
पाया पड.
भावाच्या पाया पड.
हा ए सानिका जा.
जा सांगितलं.
सॅम काय होतंय?
समूला ववाळलं.
हळू स्माईल दिसतोय बरं.
ए कडे वाजू नको बाबा, कडे वाजू.
मस्त बांधणारा मुलं आहे बाबा आड्याडी. साक्षी मोबाईल.
हो. परत मी शेवट नाही.
फोटो काढ एखादा.
नाही बे.
कॅमेरा बघ दादा, नंतर काढायचं.
तुझा कुठे ऍपल फोन दे की तर फोटो काढायला.
टोपी बी नाही बे.
टोपी त्या मागं.
टोपी बी घालायची असते काय?
भावाला टावेल, टोपी, कपडे करायचे असते ती.
खाली बस.
ऍपल फोन
कशाला ऍपल?
परत काढणार ना तुझं तू?
चांगला काढत नाही.
तेच की.
काय?
अरे बाबा इकडे बघ ना.
माझं तरी फोटो काय
ती कशी घेणार परत व्यवस्थित?
सगळं अर्धवट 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 पाठवले.
हम्म.
फोटो काढायचा दुर्गा, फोटो एक काढ.
ती काढून घेते त्याला.
गप्प बसली ती नुसती.
हा.
अरे हो.
ए, पाय पडला. पडला नाही नाही तो हिच्या पाया पडला ना.
नाही,
एवढं काय राहिलं तर राहिलं.
तो ती सांग ती ऍपल फोन आहे तिच्या एखादा फोटो
दे दादा
पंचवीस पंचवीस पंचवीस.
उघडून दे.
सणासुदी तर लोक माहिती होती ती.
पंचवीस पंचवीस
इरी तिरीची देते ती.
बापरे.
काय नसतं माझं लॉक उघडू जातं.
बट ह्याच्यामधून कुठलं हे करायचं?
झालं तो सानूचं होत तर संपलं.
मधुरा सांग ओळख.
काय हा आमचा सोन्या भैया, सगळ्यात मोठा
हा माझा मोठा भैया सगळ्यात.
भैया.
भैया. हा बोलली की भैया.
बुद्धी की आमचा सोन्या भैया सगळ्यात मोठा.
नमस्कार म्हण.
की
नमस्कार, राम राम.
पुढच्या भाऊबीजेला लवकरच भेटू.
ताट साईडला साईडला ताट ठेव आणि फोटो काढा दादा बरोबर.
पाय पडलीस का?
ताट इथं नको.
आणि इकडे इकडे आण. मुद्रा ताट आता. हा ताट दे इकडे बा.
भेटत भेटत फोटो काढा.
फोटो काढा. ते आता भेटायचा दिवस गेलं. पहिलं बनी आता भेटत नाही ते.
हा, बनी भावंडी भेटायची.
आता पाया पडायचं म्हटलं तर कासकूस करते ती.
नाही काय नाही काय
मुसलमान आहे ना?
नाही.
असं नाही
तुम्ही ड्रेस बदला. सिंपल लोक
अगं पण भाऊबीज तुला माहिती होतं ना.
टिकलीला काय
मी म्हणजे तांदूळ चालते.
आपापलेच घ्या टाका.
आ, घाल की तोंडात.
तोंडात घालायची.
दे तोंडात घाल.
हो, माझं बी आता भरलेलंच आहे. मी टाकली तरी.
साधाच तोंडात
करू लागेल का?
काय श्रद्धा नोटीस.
झाला का? पाया पडा.
तुम्ही पड, आम्ही पडतो.
पड पायावर लवकर.
आशीर्वाद दे की.
ए
आता काय करशील?
हा, आता श्रद्धाचं ते काढा फोटो चौघांचा. तो काय करतोय? स्वतःचा कुठला आलाय
ए आपण घेऊ.
तेच म्हणते की आमचं चांगलं आलं ते तर भेटू दे बाई.
अशा तऱ्हेने भाऊबीज एकदम मस्त अशी साजरी झाली मुलांची आणि आता फोटो सेक्शन चालू आहे. तर मधुरा खूप सुंदर दिसते आज. हे आमच्यातली आमच्या घरातली सर्व मुलं मुली आहेत, लहान मुलं, आमची फॅमिली.
ए सॅम दिसेना.
ए नाही दिसत असू दे. आलाय नुसतं सगळ्या फोटोत. नाही अरे आवडा तर खाली तू.
आमच्या एवढी छोटी मुलं आहेत.
अरे भेंडी मला.
एवढं फोटो सेक्शन चालू आहे.
हे सानू ये बघ. आपल्या सहा जणांचं
भेंडी सारखं म्हणतात.
शा- अलीकडच्या आमच्या मोठ्या जॉब आहे आणि पलीकडच्या दोन नंबरच्या जॉब आहे.
ते असेच बोलतात भेंडीची भाजी खूप आवडते.
कोणाला आवडते?
शिवांश पुढे इथे.
सॅम ये की इकडं.
सस्ते फोटोग्राफर्स देखो. सगळे आले ना?
सस्ते में मस्त.
अगं तू काय पाडतेस का काय?
मला गरम होतंय आता.
शिवांचा चेहरा नाही.
पंखा लावा
ए, पंखा लावे.
तू सेल्फी काढ.
हा सानू हायटेड आहे धर.
हा, तू काढ.
हा, भाई. धर.
साक्षीला उंची कमी पडते.
अगं तुझा फोन नको. हा, घे तुझा फोन.
ना ना.
झालं नाही झालं, अजून एकदा अजून एकदा.
पक्षी उलट
हो, नाही शिवलं. एका हातात नाही, दोन हातानं.
तीन झाले.
आता तीन वर्ष काय पाया पडायचं घेऊ नकोस.
मागच्या तीन वर्षाचं घेतलं.
एकदम घेतलं, आता पुढच्या वर्षी काय म्हणू नको माझ्या पाया पड.
हे राहा चौघींनी उभा. ए, ते दीदीचं काय श्रद्धाचं काय कपडे बिपडे होते ते का नाही आजच्या दिवसात घालायचे?
नाही श्रद्धाच.
राहा उभा, चला.
चला ये सॅम.
हे कुठे गेली ग?
हो का इथं आहे त्या.
हे चले.
हा, आली हो इथं आली श्रद्धा दीदी.
ए फोटो.
ठीक आहे, चल, पाठी जा, लावा.
चला की तुमचंच उरका.
ए श्रद्धा इकडे.
समोर बघ, समोर बघ.
ए, पाठव कशाला?
कपडे आलीच का?
अरे हाईट आमची कमी
नाही नाही.
साक्षीला दे साक्षी.
मग फोटो काढते ऍपल फोन मध्ये.
डेड ऍपल दे. थांबा.
चांगले उठले पाहिजे तर कोरे कोरे.
ए, सोन्या बाई, एक तरी त्याच्यावर.
सगळ्याच गोरे आहेत त्या.
पडेल ती.
साक्षी दिदी, स्नेहल दिदी, मधुरा दिदी, सोन्या दादा.
आता नारळ.
लोकांना वाटलं, चल, तू कशीच घे.
ए, तुम्ही किती होतो का?
अहो थांबा की तुम्हाला राहा की लागलं.
नको नको.
सासूबाई निघाले आहेत त्यांच्या भावाला काय घे की त्या युट्यूब मध्ये. चला.
अहो, नाना कुठे निघालाय तुम्ही? सासरवाडीला.
हो, लगेच आलो.
आत्या तुम्ही कुठे निघ हा?
भाऊबीजेला निघालो माहेरी, चला भाऊबीजेला भावाला भेटायला.
माघारी कधी येणार? हा चालतंय. हा?
भाऊबीजेला निघालो माहेरी, चला भाऊबीजेला भावाला भेटायला.
माघारी कधी येणार? हा चालतंय.
बाय करा एकदा.
हे बाय करा.
ए बाय करा.
वर जाईल.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने आमची भाऊबीज झालेली आहे. तर तुम्हाला आमची भाऊबीज कशी वाटली कमेंट्स मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब ही करा.
हे कोण कोण? ही सगळ्यात मोठी बहीण.
आता हे सगळे आहेत आमचे मोठे मोठे. ही सगळ्यात मोठी, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर श्रद्धा, सहा नंबर
शिवांश, अं, श्रेया दीदी.
नंबर, सहा नंबर नाही, श्रेया दीदी.
अजून दोघी कमी आहेत.
सात नंबर, आठ नंबर, नऊ अ, जानू आणि हा दहा दहा मुलं आहेत आणि हा सॅम सगळ्यात बारका.
हम्म.
हा सॅम सगळ्यात बारका, अकरावा.
ये ना भाई.
तर ही आहे आमची फॅमिली.
मुलांची फॅमिली.
मुलांची फॅमिली.
आणि बाकीचे?
अकरा नुसती मुलंच आहेत.
सांगायचं.
तर असेच आमची मस्ती चालू असणार. बाय.